लाडकी बहीण योजना जून महिन्याचा हप्ता केव्हा येणार, अजित पवारांनी स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो, लाडकी बहिणी सर्व आता जून महिन्याच्या हप्त्याचे प्रतीक्षेत आहेत. मे महिन्याचा हप्ता हा जूनमध्ये आलेला होता. तर अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता केव्हा येणार. काल 29 जून रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत अजित पवार यांनी सांगितलेले आहे की राज्य सरकारने नुकतेच 3700 कोटी डीबीटी अकाउंटमध्ये सोडलेले आहेत. तर 3 जुलै रोजी लाडक्या बहिणीला लाडकी बहीण योजना सुरू होऊन पूर्ण एक वर्ष होते. या एक वर्ष पूर्तीवरतीच लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. 3 जूनपासून लाडक्या बहिणींना हा जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. 3 जुलै ते 7 जुलै या दरम्यान लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. अशी काही सूत्रांची अशी माहिती होती की जून आणि जुलै या दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्र मिळणार, परंतु जून महिन्याचाच फक्त हप्ता मिळणार आहे. 3 जुलै रोजी लाडक्या बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. या एक वर्ष पूर्ण होण्याच्या औचित्य साधून सरकार आता लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता सोडणार आहे. तर 3 जुलै ते 7 जुलै या दरम्यान लाडक्या बहिणीला पैसे जमा होऊ शकतात.